पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पदभार स्वीकारताच पहिला दणका पुण्यातील नामचीन गुंडांना आणि त्यांच्या टोळी प्रमुखांना दिलाय.
समजून द्यायचं काय ते, नाही तुमचा नंबर पाहिजे होता याच्यामध्ये.
मंगळवारी 6 फेब्रुवारीला पुणे पोलिसांनी गुंड गजानन मारणे, निलेश घायवळ, बाबा बोडके याच्यासह पुण्यातील इतर गुंडांच्या टोळीतील प्रमुख म्होरक्यांची आणि 200 ते 300 गुंडांची परेड घेतली आहे.
कुठलंही काही रील्स आणि याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारा कुठला व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल. एवढ्याच आमच्या 4-5 सूचना आहेत, तुम्ही ते फॉलो करावं लागतील. ठीक आहे, समजलं?
आगामी निवडणुकांच्या काळात कोणत्याही राजकीय नेत्याला भेटायचं नाही. राजकीय नेत्यांसोबतच्या जुन्या भेटीचे फोटो व्हायरल करायचे नाहीत, रील्स करायचे नाहीत, दहशत निर्माण होईल अशा आशयाचं स्टेटस टाकायचं नाही, गुन्हेगारांचे उदात्तीकरण करायचे नाही.
त्याचबरोबर तुम्ही काय हे गुन्हेगाराचं उदात्तीकरण करणारे जे काही व्हिडिओ बनवता आणि रील्सला टाकता, इन्स्टाला टाकता, व्हॉट्सअपला टाकता, स्टेटस ठेवता, ते तुम्ही ठेवायचे नाहीत. आणि त्याचबरोबर तुमचे कुठलेही गुन्हेगाराचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओ हे अजिबात शेअर नाही झाले पाहिजेत. जर ह्या गोष्टी बेकायदेशीर झाल्या तर त्याला तुमच्यावरती 107 CRPC 110 आहे, तुमच्यावरती तडीपारी आहे, MPD आहे. वेळप्रसंगी जर तुम्ही तसा गुन्हा केला तुमच्यावरती मोक्काप्रमाणे पण कायदेशीर कारवाई होईल.
निवडणुकीच्या दिवसांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कोणतंही कृत्य करायचं नाही, असा थेट दम आयुक्तांनी यावेळी गुंडांना भरलाय.
सूचना ह्या लास्टच दिल्या जातील, आता परत सूचना दिल्या जाणार नाहीत. आणि कुठलंही काही रील्स आणि याच्यामध्ये जर कुठलंही गुन्हेगारी उदात्तीकरण करणारा कुठला व्हिडिओ आणि काही कृत्य झालं तर तुम्हाला पूर्णपणे कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागेल.
यावेळी पुण्याचे पोलीस आयुक्त नेमकं काय म्हणाले पहा.
प्रिव्हेंटिव्हच्या आमचे जे काही स्टेप्स आहेत त्या गेल्या 3-4 दिवसापासून चालू आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही आमचे डोजियर्स होते यांच्याकडे प्रिव्हेंटिव्ह स्टेप, त्याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स किंवा याचं जे काही प्लॅनिंग आहे ते करण्यासाठी आम्ही सर्व जे काही रेकॉर्डवरचे आमचे जे काही गुन्हेगार असतील, आरोपी असतील त्यांना आपण पोलीस स्टेशनला किंवा आपल्या युनिटला आपण त्यांना कॉल केलं होतं. त्यांच्याकडनं इतंभूत माहितीचा काय आमचा डोजियरचा फॉर्म आहे तो फॉर्म आम्ही पूर्णपणे भरून घेतलेला आहे आणि त्यांना जे काही गुन्हेगारीचं उदात्तीकरण किंवा काही गुन्हेगारी कृत्य त्यांच्याकडनं घडू नये म्हणून त्यांना प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स म्हणून आणि त्या ज्या काही लिगली सूचना आहेत त्या आम्ही त्यांना दिलेल्या आहेत, त्यासाठी आम्ही त्यांना बोलवलं.
यामध्ये काही नामचीन गुंड जसे आहेत तसे नवीन तरुण की जे गुन्हेगारी पार्श्वभूमी ज्यांची नुकतीच सुरू झाली असे तुम्ही बोलावले होते, तर याला आळा बसेल असं वाटतं तुम्हाला की हे ज्यांच्याकडे बघून त्यांनी गुन्ह्याला सुरुवात केली होती?
आपल्याला याच्यामध्ये आता जे काही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्या तर आपल्याला उचलल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती जी काही कारवाई आहे ती कारवाई केली पाहिजे, ती आम्ही कारवाई करत आहोत.
बरोबर.
रायझिंग काय प्रकार आहे?
किती गुन्हेगारांना आज बोलवण्यात आलं?
आज जवळपास 267 जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही आज कॉल केलं होतं.
पुण्यातील अनेक गुंड जे आहेत ते राजकीय.
घेताना दिसत आहे.
सर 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 याच्यामध्ये जे व्हिडिओ जे व्हायरल झाले, त्या viral video नंतर ही कारवाई आहे असं बोललं जातं.
सर, पुण्यातील अनेक गुंड जे राजकीय आश्रय घेताना दिसतात, वेगवेगळ्या राजकीय नेत्याशी, खासदार, आमदार त्यांच्याशी बोलतायत ते.
नाही, हा आमचा पूर्वीचाच प्लॅन ठरलेला आहे आणि आमचे जे काही रेग्युलर आमचे प्रिव्हेंटिव्हचे जे काही स्टेप्स आहेत त्याचाच हा पार्ट आहे.
सर, तुम्ही यांना सूचना देताना सातत्याने रील्स बनवणं किंवा सोशल मीडियावरती जे काही ते
नवीन पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार आता नवीन
किरण, खाली कर ना लोकमत.
पसरवतात याबद्दल सूचना देताना दिसला, तर याचा परिणाम जो आहे तो तरुणाईवरती मोठ्या प्रमाणात होताना दिसतो या रीलचा किंवा, तर याबाबत तुम्ही काय सांगाल?
आपण जर मागे पाहिलं तर मागच्या वर्षामध्ये जवळपास या रीलच्या बाबतीतले जवळपास आपण प्रोॲक्टिव्हली काम करून आपण 24 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि जे रील्स यांचे जे फॉलोअर्स आहेत त्याचेच गुन्हेगाराच्या ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग आढळलेला आहे. त्यामुळे आपले ज्या प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स आहेत त्याप्रमाणे आपण कारवाई करत आहोत, त्याप्रमाणे आपण सूचना दिलेल्या आहेत.
हे सगळे
Thank you, धन्यवाद.
सर, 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 हे
टोळ्यांचे प्रमुख जे आहेत ते काय?